नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुधी भोपळाची माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. दुधी भोपळ्याला आपण हिंदीमध्ये lauki असं म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये बॉटल गार्ड असं म्हटलं जातं. याच्यामध्ये जवळपास 92 ते 96% पाणी असतं. याच्यामध्ये जर आपण मिनरल्स किंवा पोषण मूल्य जर बघितले तर सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, त्याच्यानंतर आयर्न याचं प्रमाण आपल्याला सापडत असतं. याला लो कॅलरी म्हटलं जातं. म्हणजेच 100 ग्रॅम आपण जर भोपळा घेतलं तर 100 ग्रॅम भोपळ्यामध्ये आपल्याला फक्त 12 कॅलरीज असतात. फॅट 0.1 असतं, म्हणजे फॅटचं प्रमाण देखील खूप कमी असतं. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट सापडत असतं. तर हे झाले याचे पोषण मूल्य. तर आज आपण बघूयात की दुधी भोपळ्याचे काय औषधी गुणधर्म आहेत. तर पहिला औषधी गुणधर्म वजन कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं. याच्यामध्ये कमी कॅलरीज आहे, याच्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे आपलं जे पोटाचं चरबी असेल किंवा मांडीची हाताची चरबी असेल ते कमी करण्यासाठी भोपळा उपयोगी ठरत असतं. त्याच्यामुळं हे लो कॅलरी असल्यामुळे आणि हाय फायबर असल्यामुळे आपलं वजन कमी करण्यास उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये याचा जो ज्यूस आहे तो अल्कलाइन नेचरचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या काही लघवीचं इन्फेक्शन झालेलं असेल, लघवी संदर्भातील ज्या काही समस्या असेल त्या ह्या आपल्याला दुधी भोपळ्याच्या ज्यूसनी आपल्याला आराम पडत असतो. त्याच्यामध्ये आपल्या हृदयाचं आरोग्य, हार्ट हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी, कोलेस्टेरॉल जे गुड कोलेस्टेरॉल आहे ते वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला दुधी भोपळा उपयोगी ठरत असतो. याच्यामध्ये कोलिन नावाचा घटक आहे. कोलिन हे एक न्यूरोट्रान्समीटर आहे, म्हणजेच आपल्या ताणतणाव, स्ट्रेस कमी करण्यासाठी कोलिन उपयोगी ठरत असतं. त्याच्यामुळे आपण जर दुधी भोपळ्याचा ज्यूसचं सेवन केलं तर आपलं ताणतणाव कमी होण्यास मदत होत असते. याच्यामध्ये लो कॅलरीज आहे आणि लो कॅलरीज असल्यामुळे आणि शुगरचं प्रमाण देखील कमी असल्यामुळे मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी हे उपयोगी ठरत असते. मधुमेह असलेल्या रुग्णांनी याचा ज्यूस किंवा याचं सेवन तुम्ही करू शकता. याच्या उपयोगाने भोपळाचं जर आपण निरंतर सेवन करत राहिलो तर आपल्याला हायपर ॲसिडिटी, ॲसिडिटी जर वाढलेली असेल तर ते ॲसिडिटी कमी करण्यामध्ये सुद्धा उपयोगी ठरत असते. आपल्याला उष्णतेमुळे डिहायड्रेशन होत असेल किंवा हीट स्ट्रोक झाला असेल तर ती हीट स्ट्रोक किंवा डिहायड्रेशन कमी करण्याचं काम भोपळा करत असते.
त्यानंतर आपल्याला उष्णतेमुळे वारंवार माउथ अल्सर्स म्हणजेच तोंड येत असेल तर अशा वेळेस सुद्धा आपण ह्या भोपळ्याचा ज्यूस जर पिला तर आपल्याला उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये बऱ्याच अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ नये, कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी सुद्धा दुधी भोपळा उपयोगी ठरत असतो. तर हे होते ह्या दुधी भोपळ्याचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.